महिलांच्या सन्मान व उन्नतीसाठी जनतेनी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहावे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष डॉक्टर रेखा चव्हाण आपण पाहत आहात नेतानगरी न्यूज चॅनल आपल्या सर्वांचे नेतानगरी न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे नांदेड आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची पत्रकार परिषद संपन्न झाली यावेळी काँग्रेस महिला आघाडीच्या नवनिर्वाचित जिल्हाध्यक्षा डॉक्टर रेखा चव्हाण यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला यावेळी बोलताना डॉक्टर चव्हाण म्हणाल्या की संपूर्ण देशात महिलांवर दिवसेंदिवस अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे राज्य सरकार महिलांच्या सन्मान व उन्नतीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे परंतु राहुल गांधी यांनी महिलांच्या उन्नती व सन्मानासाठी विविध योजना स्थापल्या आहेत व आपले सरकार आल्यावर ते पूर्ण होतील त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत जनतेनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन केले यावेळी नांदेड जिल्हाध्यक्ष बी आर कदम माजी नगरसेविका डॉक्टर करुणाताई जमदाडे नवीन काद्री ॲडव्होकेट सुरेंद्र गोडसकर प्रांजली रावणगावकर काँग्रेस प्रवक्ते सह अन्य पदाधिवर पदाधिकारी उपस्थित होते पहा नेतानगरी न्यूजचे सविस्तर वाढतं त्यांनी एक पहिली आधी आबादी आम्ही महिला समाजामध्ये पन्नास टक्के आहोत आणि ह्या पन्नास टक्के महिलांना पन्नास टक्क्याचा हक्क मिळायला पाहिजे तर त्यांनी काँग्रेस पक्षाचं सरकार आल्यानंतर केंद्रामध्ये आम्ही सहा महिन्याच्या आत ज्या काही केंद्राच्या भरती येतील त्याच्यामध्ये महिलांना पन्नास टक्के आम्ही देऊ दु। दुसरी योजना त्यांनी महालक्ष्मी योजना या ठिकाणी घोषित केली आहे की आज आर्थिक स्थिती डब्याला आलेली आहे महागाई जास्त वाढलेली आहे महिलांना स्वतःचं चा घर चालवणं अत्यंत कठीण झालेलं आहे अशा परिस्थितीमध्ये राहुलजींनी महिलेला गरीब कुटुंबातील महिलेला वर्षाला एक लाख रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये ते टाकणार आहेत जेणेकरून ती तिच्या मुलाचं संगोपन आपला घर खर्च आणि स्वतःचं एक सक्षमीकरणाकडे ती पाऊल टाकू शकेल ही एक महत्वपूर्ण योजना आहे तिसरी योजना अशी आहे की सावित्रीबाई हॉस्टेल योजना आवास योजना ज्याच्यामध्ये आज महिलांवर तुम्ही बघताय की म्हणजे आताच मी सांगितलं एका घंट्याला जवळपास सत्तावन्न रेप होत चा आहे म्हणजे महिलांच्या अत्याचाराचं चा प्रमाण आपण सगळेजण बघतोय की खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याच्यासाठी महिला सुरक्षित राहणं की कुणा आई वडिलांना कुणाला स्वतःच्या बायकोला नोकरी करताना ती सुरक्षित असली पाहिजे ही एक चिंता असते आणि अशा वेळेस तिला सावित्रीबाई हॉस्टेल योजना ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किमान एक हॉस्टेल आम्ही त्या ठिकाणी बांधणार आहोत तिसरी योजना आहे की शक्ती योजना आज बघता कोविडच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका असतील आशा वर्कर असतील मिड डे भोजनवाला ज्या मध्यान्ह भोजनमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती असतील महिला असतील त्यांच्यासाठी केंद्र सरकारकडनं जो काही वेतन दिलं जातं त्याच्यामध्ये आम्ही दुप्पट त्यांचं ते वेतन करणार आहोत आणि त्यांची चौ पाचवी योजना आहे जी महिलांना जेव्हा घराच्या बाहेर पडतो तर आपल्याला अधिकाराची माहिती नसते कुठल्या गव्हर्नमेंटच्या योजनांची माहिती नसते आणि त्या योजनांची माहिती देण्यासाठी प्रत्येक जिल्हा पंचायतमध्ये एक ॲडव्होकेट असणार आहे लिगल ॲडवाईस पण ती करू शकेल आणि म शासनाच्या विविध योजनांची माहिती घेऊ शकेल अशा एका अधिकाराची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात येणार आहे म्हणजे महिलांचं राजकीय सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण कसं होईल या दृष्टीने हा ज्या काही पाच योजना आहेत त्या फार महत्त्वपूर्ण आहेत आणि ही तळागाळामध्ये पोहोचवणं किंवा जाणं अत्यंत गरजेचं आहे